नमस्कार, राम राम, सुप्रभात, गुड मॉर्निंग. राज्यमाता खिल्लार प्रेमी, खिल्लार महाराष्ट्राची शान आणि एच एफ दूध उत्पादकाची जान. आपल्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक फॅमिलीचं लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत. सगळ्यांना नमस्कार, राम राम, जय हरी, रामकृष्ण हरी, जय शिवराय. पण बरीच लोक आपल्या लाईव्हचा वाट बघत असतात की बाजाराचा आजचा दर काय आहे, कसा बाजार भरलाय, विशेषतः दूध उत्पादक शेतकरी आणि खिल्लार प्रेमींसाठी पहिला हा बाजार खिल्लारसाठी प्रसिद्ध होता, पण कालांतराने खिल्लार इथून संपत आला आणि याच्यातनी पूर्ण जागा घेतली. आणि याच्यातचा भरते एका दुसरी खिल्लार जोडे आले तर आपण त्याचा व्हिडिओ घेत असतो. साईडला शेळ्यांचा पण बाजार आहे, अं, शेळी मेंढी बाजार पण असतो इथं. खिल्लारचा असतो पण थोडं ते कमी होत चाललंय आणि सांगोल्याला उद्या ते भरतं पूर्ण खिल्लार, तर तिथला आपण शूट घेणार आहे. तर आज आलेल्या काही निवडक गायी, त्यातल्या टॉपच्या गायी आपण सुरुवातीला कव्हर करू, त्यानंतर बाकीच्या गायी कव्हर करू. तर आज एक फेब्रुवारी महिन्याचा पहिला बाजार, तर आजचा दर काय राहणार आहे आपण बघणार आहे. त्यातली सगळ्यात टॉपची गाय कोणती? एक नंबरची. पहिले येतच आहे, पहिला रो वासरू आहे बघा. दादाची हाईट किती आहे, त्यांच्या खांद्याला गाई लागते. तर भोसले, रवी भोसले यांच्या दावणीतली ही सुंदर कालवड. किती दाताला?
चार दात.
दाताला चार दात आहे बघा. आणि दूध दहा दहा तर देईल.
दहा दहा लिटर दूध शंभर टक्के.
काय सांगितलं किंमत आज?
ते सांगायला दीड लाख आहे.
दीड लाख रुपये. दर वाढलेत जरा, दर वाढलेत बघा.
दूध
यांचा सांगोला मोडनिंब दोन्हीकडेही बाजार असतो. अं, शेवट किती जाईल फायनल?
शेवट एक दहापर्यंत देऊ.
एक दहा पर्यंत सुटेल बघा. लाखाच्या वरती लावा लागेल. ही दुसरी
ती सांगायला नव्वद आहे.
नव्वद हजार म्हणजे फरक आहे बघा. जर तरण घ्यायचं असेल तर आपल्याला दर लावून घ्यावा लागतंय. आणि त्याची हाईट तर तुम्ही पाहिली, खांद्याच्या वरची हाईट आहे. त्याच्याच बाजूची गाय किती वेताची?
दुसऱ्यांदा.
हे दुसऱ्यांदा आहे. <clears throat> थोडीशी खराब आहे तरी आपल्याला लाखाच्या आतून सुटेल ही. पण अं, दहा दहा म्हणजे वीस प्लस देणारी गाईच आहे. मोठी कोटबाज गाय. त्यानंतर वेलेली आहे बघा इथं कालवड.
पहिल्यावर गेलेलं आहे बघा.
आता ही उघडी झाली म्हणजे तुम्ही बघू शकता पाक.
चार दात आहे.
तर ही चार दात वेलेली गाय फुलफिल ऑर्डर झालेली आहे. हे नऊ दहा नऊ दहा चालेल, आठ नऊ नऊ दहा. हिचं काय सांगता?
सांगायला एक दहा देऊ.
तिचं एक दहा, कारण तरण्या गाईला लाखाच्या वरून तुम्हाला लावावं लागेल. क्वालिटीचं वासरू आहे, फक्त उघडं पडलं एवढंच. या पुढच्या
ते सांगायला पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार, ही
ते पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी बघा दर बघा. ही पंच्याण्णव.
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 पंच्याण्णव पंच्याण्णव म्हणजे नव्वद पंच्याण्णव अं, जरी असली सांगायला तर फायनल आपल्याला ऐंशी पंच्याऐंशी नव्वदच्या आसपास होईल. अं, दीड लाखाची गाय एक दहा पर्यंत सुटेल. तर पहिल्या वेताच्या कालवडीला दर लागणार आहे. तुम्ही आता पाठीमागून पूर्ण व्ह्यू बघा त्यांचा कसा आहे, ऑर्डर क्वालिटी हे येलेलं बघू शकता. नंबर सांगायचे.
सत्तर अठ्ठावीस.
सत्तर अठ्ठावीस छप्पन एकोणसत्तर एकोणनव्वद.
छप्पन्न. एकोणसत्तर एकोणनव्वद.
असं अंगोल्यामध्ये पण दावण आहे आणि मोडणीमध्ये पण आहे. कोब्यावरती टॉपच्या गाई बघू शकता तुम्ही. कालवड एक नंबर आहे बघा, एक नंबर, एक दहा पर्यंत सुटेल. अं, बरेच लोकांचे आपल्या व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत, दूध उत्पादकाचे आहेत, खिल्लार प्रेमींचे आहेत. आवडलेले व्हिडिओ आपले शेअर करत चला मित्रांनो. जे काय रिअल असेल ते आपण बाजारामध्ये लाईव्ह घेतो. लाईव्ह आजपर्यंत कोण शूट घेत नाही, तर आपण हा लाईव्ह बाजार घेत असतो. बऱ्याचशा जेवढे कव्हर होतील तेवढी जनावर आपण कव्हर करणार आहे. तर व्हिडिओ आला की शेअर करत चला. तुमच्या बरोबर तुमच्या मित्रांनाही लाईव्ह पाहण्याचा आनंद आणि बाजारात लाईव्ह काय चाललंय ते पण समजतंय बघा. अं, तीस प्लसचे
पंचवीस प्लस.
पंचवीस प्लसची गाय बघा.
बारा तेरा टायमिंगला चाललेली आहे.
बर बर. आता वेत किती आहे?
तिसरा येईल तुझं.
तिसऱ्यांदा आहे. आणि दर
सांगायला एकदा सांगतोय.
एक दहा बघा. अठ्ठावीस तरी आरामशीर चालेल. एक दहा किंमत सांगितली. तेरा तेरा पिळलेले. वेत तिसरा आहे, पोटबाज आहे आणि आ- अजून आठ दहा दिवस टाइम घेईल.
टायमिंग आहे गाईला अजून एक
बघू शकता पाक एकदम मस्त पायातलं अंतर आणि शिरा पण मनगटासारखे शिरा आहे. त्या चारी सड सारखे ते एक एक समान. हे ताजा येलेली अं, पहिल्या वेतात दुसऱ्यांदा आहे.
तिसरा दिवस आहे. हा, दुसरी वेळ.
त्याचं काय सांगितलं?
त्याची किंमत सांगतो पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. हे काय बघून किमती आहे त्या. नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी नव्याण्णव अठरा सत्त्याण्णव.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी नव्याण्णव अठरा सत्त्याण्णव. बाजारामध्ये आलं तर कोब्यावरती आपल्याला हे दावण तुम्हाला पाहायला मिळेल. पंच्याऐंशी. हा ही पण आणि ही पण कशी वाटली सांगा. आता
मी सांगतो एक
आहे का कुठे दाखवा की लगेच येते माणसं न्यायला. ते बारकं फ्री आहे म्हणा की. चेक करून घ्यायला चालेल. व्यवहार झाला का शेठ?
नाही नाही, चालू.
चेक चालेल, तपासून घ्या.
बघ. हा, पाय सुद्धा उचलत नाही.
कालवड आहे पहिल्या तर.
बाजारात भेटते इसली मोबाईल वा.
पहिला रो कालवड्या व्यवहार चालू आहे बघा, वेलेला आहे त्याच्यामुळं सड पिळून बघितले. आता हे ऍक्च्युअल दर कसा लागणार आहे, कशी कुठले, आता यांनी सांगितलेले हे दर काय आपल्याला फायनल दर नसतात. ज्यावेळेस गाईचा खरा व्यवहार होतो त्यावेळेस दर फुटतो बाजाराचा आणि आजचा दर काय हे समजतं. अजून तरी गुलाल पडलेला नाही, साडेनऊ वाजून गेलेत. ज्यावेळेस थाप पडेल, गुलाल पडेल, तर त्यावेळेस कळेल की आजचा दर काय लागला बाजार. हे दोन घेणार आहेत, खाली तिचं वासरू आहे, कातणीलाही चांगले, पण माता सपाट माता आहे. बघू कसा होता यांचा व्यवहार. त्यांच्या दावणीतले हे इतर गायी बघू आपण.
नव्वद
वेलेलेच आहे, ही सुद्धा वेलेली. राम राम. बघू शकता. जर आपण एवढ्या सगळ्यातून आता अं, व्यवहार झालेली गाय बघणार आहे. अं, सौदा झालेल्या गाईचा दर आपल्याला जर कळाला तर आजचा दर कसा पडलाय हे आपल्याला समजेल. अजून तरी आज गर्दी कमी आहे. गर्दी कमी असण्याचं कारण काय सम समजून घेऊ आपण. का गर्दी कमी घेतलं काय
शेतकऱ्याचं
शेतकऱ्याचं? एक नंबर कालवड उचललं बा व्यापाऱ्यांनी उचललंय, ते काय आपल्याला किंमत सांगणार नाहीत. ओ गाडी साहेब, काय घेतलं दिलं काय?
काय आई एक काढा आज दिल नाही राव आज काय
बर, कुठं आहे काय?
गोडी काढा घेते तुम्ही मला आहे काय सोडे काढ एक
पहिला दुसऱ्या दुसऱ्यांदा आहे बघा, सहा दात, समक वासरू, ब्रँड आहे.
दुसरे दुसरे साधा हा बेड सात बच्चे.
बारा बारा चालू
हा बारा बारा पंचवीस
दाताला सहा दात. किंमत काय सांगताय?
बोल बोला. किंमत एकवीस.
एकवीस. मोडनिंबचा बाजार आहे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. एकवीस, सहा दात वासरू आहे, दुसऱ्यांदा, पंचवीस प्लस दूध, एकदम कातणीला मऊ, देखणं, पोटबाज, चारे सड समान.
हा
कमी जास्त नंबर सांगा.
ए काय हे कमी जास्त होईन काय? एक्क्याण्णव अडुसष्ट तेहतीस पंच्याऐंशी सदोतीस.
एक्क्याण्णव अडुसष्ट तेहतीस पंच्याऐंशी सदोतीस. बघू शकता कितीपर्यंत घ्यावं कमेंट करून सांगा. जुने जाणकार व्यक्ती. दुसऱ्यांदा आहे, सहा दात वासरू, कासला अजून दिलाय.
बैल प्रशांत बैलचा बाजार नाही. सांगोल्यामध्ये बैल पाहायला मिळतात आपल्याला. छोटच कालवड आहे बघा. आणि कालवड यायला झालं, कासाला लागले. लवकर भरलेलाचा परिणाम होतो. जे त्याच्या इच्छेनुसार भरतात. थोडा आपण यानंतर गाय बाजार पण बघणार आहे. गिर आहे बघा हे, गिर कालवड. तुमचा आहे का?
हा,
गिर आहे ना?
गिरजरचं क्रॉस आहे.
जर्सी क्रॉस गिर आहे. हे सुद्धा जास्त दूध देतात बघा. नागपूर. किती सांगितले याचं?
वीस हजार.
वीस हजार फक्त. आणि हे
वीस वीस हजार दोन्ही.
वीस ला, चाळीस ला जोडी.
मोबाईल नंबर घ्या.
सांगा की.
एकोणऐंशी बहात्तर झिरो दोन सत्तर सतरा.
एकोणऐंशी बहात्तर झिरो दोन सत्तर सतरा. याचे पण आहे आणि गिर पण आहे. गिर क्रॉस बऱ्याच लोकांनी मागितलं होतं बघा. चांगल्या क्वालिटीचं गिर आहे, माझ्यावर येण्यासारखं एक ते दोन महिन्यामध्ये. आणि याचे पण तसंच आहे. सांगायला चाळीस आहेत, व्यवहाराला कमी जास्त होईल. नंबर दिलाय, कॉल करू शकता. खिल्लार गाई एक बाजारात आली. अण्णा ढाणे लाल माती ओळखले असेल. कुरडुक यांची वस्तादांची दावण. संग्राम आपले काय विकायला का ऐकली का घेतली काय झालं?
ऐकायला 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 आहे. चालत असली देऊ.
चालते.
हां,
नंबर सांगा.
सत्याहत्तर शहात्तर झिरो एक सत्तावीस शहात्तर
हा, सत्याहत्तर शहात्तर झिरो एक सत्तावीस शहात्तर.
शहात्तर.
येईल का या झाली?
याय झाली.
पंधरा दिवस टाइम आहे गाईला.
कोणाला पाहिजे असेल खिल्लार प्रेमी घेऊ शकता. हा बर बर. असं सांगू जा हो, म्हशीवर गुलाल पडला इथं.
हं?
मामा कुठे चालू व्यवहार?
म्हशी काय?
गाई व्यायला झाली बघा. आता म्हैस प्रेम प्रेमी आला आला म्हशीचा घोळका, त्यात राधाला ओळखा. हे बघू शकता ही म्हैस कशी गेली आपण बघू. एकदम मोठी. अ कशी दिली म्हैस?
का तुला घ्यायची का? नव्वद हजार.
नव्वद हजार.
हा.
या म्हशी कशी मुरा जातीतली म्हैस आहे. वेत किती आहे?
दुसरी आता
दुसऱ्यांदा आहे बघा. किती चालेल?
दहा लिटर पिळली, अं, पाच पाच लिटर दोन टायमाचे.
बर बर.
हम्म.
दहा लिटरची मुरा जातीची म्हैस नव्वद हजाराला गेली बघा मार्केटमध्ये. आणि ही बी तुमचीच आहे.
हा.
कशी दाताला?
ही चौशे आहे दाताला.
पहिलं वेत?
हा, पहिल्यांदा आहे, येलेली आहे.
दुसऱ्यांदा का पहिलं? पहिल्यांदाच. हा. हिचं किती सांगता?
तिचं सांगाय साठ आहे तर.
साठ.
हम्म.
फायनल?
फायनल पंचेचाळीस हजाराला देऊ.
नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव चौसष्ट
हा. सत्त्याण्णव चौसष्ट तीस बासष्ट बत्तीस.
तीस बासष्ट बत्तीस.
ही बघा, ही सगळ्यात टॉपची म्हैस आणि खतरनाक मुरा जातीची, शांत समाधानी, पाय उचलत नाही काय नाही. सकाळ सकाळ गुलाल पहिला बाजारातली भवानी याच्यावर झालेली आहे.
हा.
नव्वद हजारला दहा लिटरची कॅपॅसिटीची गाय पण आहे त्यांच्याकडे. ही गाय कशी?
गाय ही तीन सडे आहे.
हा.
चाळीस हजार किंमत सांगतोय.
सांगू नाही बघा, तीन सडी गाय आहे. मागच्या पाक्यातलं एक सड बसलेला आहे.
गाईला चौदा लिटर दोन दोन टायमाला दूध आहे.
सात सात लिटर दूध आहे.
हा, गाई तीस हजाराला देऊन टाकू.
तीसला होईल फायनल बघा. पार्टी आता
नाही, येलेली आहे ताजी, कालवड आहे खाली तिला.
खाली कालवड आहे.
पंधरा दिवस झाले येले.
बरं बघा, इकडं कालवड आहे आणि त्याच्या पलीकडचं कालवड
त्याच्या पलीकडले कालवड किंमत सांगतोय सोळा हजार.
सोळा हजार. एकदम मापात किमती आहे ते बघा, सगळं सांगून आहे, ही महत्वाची गोष्ट आहे. नंबर आपल्याला दिलेला आहे. म्हशी मिळतील, गाय मिळतील, कालवडी मिळतील. मोडनिंब बाजारामध्ये, सांगोल्यात किंवा सोलापूर भागामध्ये जर तुम्ही असाल आसपास तर घरून पण तुम्हाला घेता येतील. धन्यवाद. मला म्हैस पाठीमागून दाखवतो. हे मालक आहेत. ही दुसरी म्हैस ही बघू शकता. सांगून त्याने आपल्याला किंमत चाळीस सांगितले. सात सात लिटर दूध आहे. कमी जास्त होतं मित्रांनो. सोळा हजार फक्त या कालवडीत सांगितले. हा बाजारामध्ये डॉन म्हणतात त्याला. तुमच्याकडचं आहे? कुठलं का?
मोहोळ.
मोहोळची गाय आहे बघा. एकदम मोठी गाय आहे, हत्तीसारखी गाय आहे. काय किंमत सांगितली याची?
सांग भाऊ.
सांगायला एक पस्तीस सांगतो.
एक पस्तीस सांगताय. फायनल कितीला सुटेल?
फायनल एक वीसला.
एक वीस पत्र सुटेल. दूध
दूध सत्तावीस लिटर आहे.
सत्तावीस लिटर दूध आहे बघा. शेतकऱ्याची गाय आहे अं, आणि गाय चांगली आहे. जर आज बाजारामध्ये नाही विकली, बाजारात असाल तर नक्की गाठ घ्या, नसेल तर तुमचा नंबर द्या.
जाते गोष्टी.
शहाण्णव सत्तावन्न सोळा झिरो सहा अठरा.
हा हा सोळा झिरो झिरो सहा अठरा. गोट्यावरून गाय घेऊ शकता. गाय तुम्हाला पूर्ण दाखवतो.
मोहोळ
मोहोळ मधली गाय आहे.
गाडी व्यवस्थित बना.
गाड्या वस्ती कॉल केला की तुम्हाला ऍड्रेस मिळून जाईल.
चालतं.
तुम्हाला गाय पूर्ण दाखवतो.
मालकाला फोटो दावा.
मालक पण दाखवतो. टाइम किती घेईल दादा? पंधरा दिवस टाइम घेईल.
शेतकऱ्याचं वासरू आहे, व्यापाऱ्यांच्या हातून घेण्यापेक्षा शेतकऱ्याचं कल्याण करा. मोठी मोठ्या गोट्यातली गाय. किती आहेत गोट्यावर गाय?
चाळीस.
चाळीस गायांचा गोटा आहे.
रोडच्या कडल्या काढ चाललं.
घेऊ शकता, चांगला आहे वासरू.
जाऊ.
हा, हे मोठे शेतकरी आहेत बरं का आपले.
पाऊस आहे, पाऊस आहे.
आता कालवडी बघू थोड्याशा आपण. हे गिर आलंय बघा, वातावरण करायला लागलंय. जाऊ त्याच्याकडे पण. महेश दादा, चारीचं काय सांगितलं?
बोला की. चारीचं सांगायला चाळीस.
दहा दहा हजाराचे आहेत बघा. भांडी भुंडी वासरं आहे ते. तीन तीन चार चार महिन्याची वासरं आहे ते. चाळीस हजार फक्त चारीचे. नंबर सांगा.
अजून त्यातनं बी हिशोबाने होईल.
अजून हिशोबाने करू म्हणतात. बार हा नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर.
नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर.
मोडनिंबच्या आसपासच्या लोकांना बरं आहे बघा, येऊन घेऊन जाऊ शकता. एका लॉटमध्ये चार पुढच्या वर्षी विकायला येणार बाजारात. आणि हे मोठं
किती दिली?
कसं दिलं?
ही एकानं पलीकडनं दोन नंबरचे चव्वेचाळीस जोड दिली.
चव्वेचाळीस ला जोडी दिली बघा, ही एक आणि काळ एक. चव्वेचाळीस ला जोडी, बावीस हजाराला. एकदम मस्त आहे, भारी. तुमच्या दावणीतलं खिल्लार हे विक्रीसाठी नाही, पण बघू शकता. आमच्या दावणीमध्ये त्यांनी गोट्यात सांभाळलेलं हे खिल्लार, काजळी खिल्लारचं सुंदर वासरू. आणि आपण आता गिर आले, त्या गिरचं थोडं बघू कुणाकडलं काय. गिरला काय वातावरण मॅच होईना, ते पूर्ण राडा लावलाय, धुरळा उडवते पूर्ण बाजारामध्ये. तरी कशी आहे, क्रॉस मिक्स आहे का प्युअर गिर आहे, जाणकारांनी सांगा. आमच्याकडे आहे पण ते जर्सी क्रॉस आहे. आता ताजी पहिल्या त्याला विली आठ आठ लिटर दूध देते, सहावा दिवस आहे. आपण रील टाकलेले बघू शकता ते. आणि ह्या ज्या गिरा आहेत ते पाच सहा पाच सहा लिटर पर्यंत दूध देतात. तर एकंदरीत असा बाजार भरलाय बघा. आणि बाजारचा दर ऐंशी पंच्याऐंशी वीस लिटरची गाय राहणार आहे. कालवड दहा हजारापासून तुम्हाला वीस पंचवीस हजारापर्यंत कालवड मिळतील. म्हशी तुम्हाला ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पर्यंत म्हशी मिळणार आहे, जसं की आता तुम्ही बघितली. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण नाव फक्त चेंज केलंय, अजित कदम प्रोपरायटर एकटा तोच असणार आहे. आणि आपल्या ह्या चॅनलला आणि खिल्लारला आणि याच्यापला सोबत जेवढ्या आपण जनावर जसं सगळ्यांचा जीवच आहे, सगळे आपण कव्हर करतोय. शेळी असेल, मेंढी असेल, जे आकर्षित आकर्षणाचे केंद्रबिंदू आहे आणि शेतकऱ्याला ज्यातून माहिती मिळून त्यांचा फायदा होणार आहे ते आपण बघणार आहे. तर सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवर चालू राहणार आहेत. एच एफचे असतील, खिल्लारचे असतील, म्हशीचे असतील, बैलांचे असतील, गाईचे असतील, गिर गिरचे असतील.
आणि जेवढे प्रदर्शन आणि कॉम्पिटिशन होतील ते पण आपण कव्हर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.